प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून घोषित केलेला आदेश रद्द करण्यात यावा याकरिता तहसीलदारांना निवेदन. शेवगाव तालुक्यातील खानापूर, एरंडगाव, दहिफळ, बोडखे, ताजनापूर, खुंटेफळ हा प्रमुख जिल्हा मार्ग म्हणून घोषित केलेला आदेश रद्द करण्यात यावा याकरिता त्या परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांचे तहसीलदारांना निवेदन. या निवेदनात असे म्हटले आहे की आमच्या मालकीची जागा व जमिनीची शासकीय मोजणी करून जागा व जमीन शिल्लक राहिल्यास त्यावर रस्ता करा. तसेच या परिसरातील शेतकरी व ग्रामस्थ यांच्या मालकीच्या जमिनी, राहती घरे, जागा, विहिरी यांना कुठलाही धक्का लावू नये. जायकवाडीच्या संपदानंतर या परिसराला पुन्हा एकदा प्रकल्पासाठी बाधित करू नका अशी विनंतीही यावेळी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन देताना परिसरातील नागरिक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पासून एरंडगावला जो अ, शिव गेलेले आहे त्या शिवाच्या बाजूला पुनर्वसनाचे जे लोक होते ते लोकांनी त्या ठिकाणी घरं बांधून त्यांच्या जमिनीमध्ये ते राहत आहेत. पण गेल्या दोन दिवसापासून आम्हाला शासनाने अशा नोटिसा दिलेल्या आहेत की रस्त्याच्या मध्यापासून पन्नास फूट अंतरावर एम डी आर त्यांनी घोषित केलेला आहे आणि आमचं त्यांनी ते राहतं जे घरं आहे आणि राहत्या ज्या आमच्या ज्या जमिनी आहेत ते त्यांनी अतिक्रमण म्हणून घोषित केलेले आहेत. तर तसं त्यांना करता येणार नाही. लय झालं, शासनाने या ठिकाणी शासकीय मोजणी करून घ्यावी, आमच्या जमिनी आम्हाला काढून द्याव्यात आणि राहिलेल्या त्यांच्या जे रस्त्याचा त्यांनी वापर करावा. जर त्यांना आमच्या जमिनीत रस्ता करायचा असला तर त्याचं संपादन करून योग्य तो मोबदला आम्हाला द्यावा, कारण परत आम्हाला त्याच्यानंतर परत त्यांनी आम्हाला पुनर्वसित करू नये आणि आम्हाला परत बाधित करू नये.
आजच्या ह्या शासनाने जो निर्णय घेतलेला आहे, ह्या निर्णयामध्ये पन्नास फूट असं त्यांना क्षेत्र शेतकऱ्यांचं अधिग्रहण करायचं आहे. आता आमचं म्हणणं असं आहे का पहिल्यांदा आमच्यावर जे संकट पडलं होतं धरणाच्या जायकवाडीच्या माध्यमातून, ते सुलतानी संकट होतं आणि आता हे आसमानी संकट ह्या शासनाने पुन्हा उभं केलं आहे. जो पहिला आमचा शिवरस्ता होता ती फक्त शिव होती, तिथं रस्ता नव्हता आणि तो रस्ता आम्ही जिल्हा परिषदेच्या माध्यमातून खडीकरणाचा रस्ता करून घेतला, ते आमच्या शेतकऱ्याच्या सोयीसाठी. एक चार आठ दहा वर्षाच्या पूर्वी तिथं शासनाच्या माध्यमातून डांबरी रस्ता झाला, पण तो एक नऊ ते दहा फुटाचा रस्ता आहे आणि शासनाने जे आता आम्हाला अनाधिकृत नोटिसा आम्ही शेतकऱ्याच्या माध्यमातून म्हणतोय, कारण अना आणि अनाधिकृत नोटिसा कशा दिल्या का पंधरा मीटर अंतरावरती शेतकऱ्यांनी घर बांधू नये, शेतकऱ्यांनी बोर घेऊ नये, शेतकऱ्यांनी विहीर खोदू नये. आता हे जे अतिक्रमण त्यांनी जे आमच्यावर लादलंय, आम्ही अतिक्रमण केलेलं नाही हे मला शासनाला सांगायचं आहे. अतिक्रमण का केलं नाही का आमच्या आत्तापर्यंतच्या जे क्षेत्र होतं ते आमच्या बापाच्या वरून आमच्या उतार्यावरती वर्ग झालेला आहे आणि त्या क्षेत्राचा आम्ही शासकीय पट्ट्या आत्तापर्यंत विविध वेळा भरत आलो आहे. आणि ते क्षेत्र जर शासनाला पाहिजे असेल आत्तापर्यंत तर त्यांनी आमच्यावर पहिल्यांदा दोबार पुनर्वसन हे करता येत नाही आणि दोबार पुनर्वसन आमच्यावरती जर त्यांना करायचं असेल तर शासनाने आमचं क्षेत्र पहिल्यांदा मोजून द्यावं आणि जे काय त्यांना पन्नास फुटाचा रस्ता पाहिजे किंवा पंधरा मीटरचा रस्ता पाहिजे तर तो रस्ता घेण्यास आमची हरकत नाही. पण जर आमच्या जर अनधिकृत आमच्या जर शेतात ते जर